बोल thank you बोल.
अरे त्या कुस्त्या संपल्या पण त्याचा भाषण नाही संपला.
काय हा पत्या याला समजतच नाही ना काय. कोण पत्या मेंढा.
सासरला लेक चालली सासरला.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार म्हात्रे आणि हा माझा मित्र नीरज, तुम्ही तर ओळखत असाल, हा माझा भाऊ. तर आज आपला व्लॉग आहे हा नारळी पौर्णिमेचा असणार आहे. आपल्याला ऑर्डर आहे नारळी पौर्णिमेची मांडव्याला इथे. तर आता आम्ही निघालोय, मस्त की रक्षाबंधन झालं आणि आपली बाकीचे मित्र गेले तिकडे, ते आपल्याला थांबलेत. आता आपण निघालोय, ते सोना जाऊन सोना करत आहेत. अजून पब्लिक जमलेली नाही आहे समुद्र किनाऱ्यावर, जमत चालले. आणि आता आम्ही समुद्र पुलावर आहोत आणि आता आम्ही मांडव्याला पोहोचलेलो आहेत. प्रभात हॅलो शेठ आलं आलं शेठ आले. चला तर आता आम्ही पोहोचलोय मांडव्याला आणि आमचे दाना भाऊजी बरे आहात ना? अरे किती दिवसात ना भेटतात आम्हाला. अरे काय तुम्हाला जाम तुमची जाम आठवण येतो, पण काय करणार. हा पत्या याला समजतच नाही ना काय. कोण पत्या मेंढा. <laughs> चला तर आता आपण पोहोचलेलो तिथे. आपला सेटअप इकडे रेडी होतोय
हाय भांड्या.
आणि आमचा आकाश शेठ काय बोलतो की दिवसात ना दिसतोय तू?
हो, आता आलो. आज मला बोलला पतीश.
काय बोलला?
होय, काल होय, ते वा- वाजवायला ये बोलला.
मग मग आलास तू?
होय, आज आलो वाजवायला.
तुला घेवाला कोण आलता?
हा, यो आपला बोनी आलता.
नेवाला कोण आलता? बोनी. बोनीला thank you बोल, बोनीला thank you बोल, बोल thank you बोल.
अरे त्या कुस्त्या संपल्या पण त्याचा भाषण नाही संपला.
काय कुस्त्या संपल्या माझे.
कुस्त्या संपल्या, कुस्ती चालू होतं, भाषण चालू केलं, भाषण नाही संपला, कुस्त्या संपल्या पण.
इकडे आपली सगळी गँग आता पोहोचलेली आहे. चला आता थोड्याच वेळातून नारळ निघणार आहे, तर आपण पण आता निघूया डायरेक्ट.
चला तर अशा प्रकारे आमचा कॉल समाप्त झालेला आहे. आकाश भाई एकदम आमचा फुल फॉर्म मध्ये होता. इकडे बघा चाटीवरचा घाम बघा, म्हणजे किती तो एक फॉर्म मध्ये होता. भावा एक नंबर वाजवलास, मला तुझा आवडणं खूप आवडला, असाच वाजवत राहा तू.
हो काय पहिल्यांदा आज ते वाजवला बँजो.
अरे चल.
पहिला का पहिल्यांदा काय
हो, पहिल्यांदा आज कॉन्सर्ट वाजवला.
आयला नॉनस्टॉप, पहिल्यांदा नॉनस्टॉप वाजवलं भावानी, एकदम भारी. काय देव भाऊ काय वाटतंय तुम्हाला? <laughs> घाम बघा घाम. म्हणजे प्रभात शेठ तर काय बोलायला नको, एकदम फुल फॉर्म. तिकडे स्माईल बघा.
फुल फॉर्म नाही रे, थोडी कशी अजून गडबडच आहे.
अरे नाही रे, टाइमावर बेस फुटला ना, त्याच्यामुळे तो आवाज कमी झाला.
अरे तू तर पनवते वाट लावतो सगळ्याची.
ए याला कोणी वाजवायला नाही दिला. ए इकडे बघा, ए ए याला वाजवायलाच नाही दिला कोणी.
चालली सासरला लेक चालली सासरला.
<laughs> लेक चालली बोलते सासर, वाजवायलाच नाही दिला. अयो, अयो, ए रडू नको पार पार, तुला भेटेल वाजवायला, रडू नको.
परत पाचशे पण दिलं नाही.
काय असे पण नाही दिले.
पाचशे.
चला इकडे बघू शकता mandwa beach, इकडे आता नारळ सोडतील, अर्पण करतील दर्यादेवाला. झालं, इकडे जत्रा असते एक प्रकारे, नारळी पौर्णिमा म्हणजे आगरी आणि कोळ्यांची जत्रा असते, बघू शकता तुम्ही. हा चलो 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 चलो. ए बोनी दा बोनी. तर मित्रांनो आता आपण इथून आता निघत आहोत, आपले ऑर्डर समाप्त झाले आहे आणि आता आपण इथून घरी जायला निघतोय. पाठी तिकडे बीचवर गर्दी आहे. चला तर आता आपण आपले सामान घेऊन जाऊया. नमस्कार मित्रांनो, चला तर आपण आपण आता आपल्या घरी आलेलो आहोत आणि आज वाजवायला खूप मजा आली, खूप धमाल केली आम्ही सुद्धा, कित्येक दिवसातून वाजवलं. तर आता इथे आपण आपल्या इथे ब्लॉगचा एंड करतोय. आपला ब्लॉग कसा वाटलाय कमेंट करून नक्की कळवा व आपल्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. आता डायरेक्ट भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. तर चला आता मी तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.